नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण थोडंसं माझ्याबद्दलच बोलणार आहे बरं का. आणि मी तुम्हाला सांगणार आहे थोडंसं, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. आणि तुमचासुद्धा अनुभव मला शेअर करा. आणि तुमच्या कमेंट वाचून लय भारी वाटते मला की तुमच्या कमेंट असतात ते की कोमल आता तू म्हणजे खुश दिसती, आता छान दिसती आणि सारखी हसत असती, छान वाटतं आम्हाला. आणि मला पण आहो दुःख म्हणजे नसलं ना मला कुणी काही जरी नाही म्हणलं ना, माझी मी एकटीच हसत राहते. माझी मी एकटी पण कधी कधी हसत राहते कशाला पण. तर आता मला म्हणते निडी आहे का काय. माही झोपली, माहीचं रात्री गॅदरिंग होतं, <clears throat> चार पाच गाण्यावरती डान्स होतं माहीचं रात्री. तर मी पण गेले होते. ही बघितलं का इथं कपड्याला ढिगारा लागला आहे. एवढी सगळी कपडे तिच्या डान्ससाठी होती. मी पण गेले होते, त्यामुळे ती झोपली आता. आणि आज मला बोलायचं आहे माझ्या स्वतःविषयी. तर मी आज स्वतःविषयी सांगते तुम्हाला, तर त्यातून तुम्ही ओळखा की मला काय म्हणायचं आणि काय नाही म्हणायचं. तर मला मस्त लई सगळं सांगू वाटतंय, पण थोडंसं कुठंतरी कंट्रोल बी झालं पाहिजे. तर माझं सांगते तुम्हाला मी, आणि नंतरून थोडंसं मला बोलायचं आहे पण. तर माझं ज्यावेळेस ऑपरेशन झालं होतं मणक्याचं, मणक्याचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस मला चालता येत नव्हतं. त्याच्या अगोदर मला चालता येत होतं. चालता येत होतं म्हणजे एक दोन पावलं टाकलं की मुंग्या यायच्या पायाला, एक दोन पावलं टाकलं की मुंग्या यायच्या पायाला, आणि त्रास व्हायचा, त्रास व्हायचा भरपूर असा. त्यात माही लहान होती, लई म्हणजे लई काय काय ती बाकीचं सगळं मी स्टोरीमध्ये सांगितलं तुम्हाला. पण ज्यावेळेस मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला आता चालताच येणार नाही, त्यावेळेसची माझी परिस्थिती आणि त्या दिवस तुम्हाला सांगते मी. तर डॉक्टरांनी सांगितलं मला चालता येणार नाही म्हणून, आणि डायरेक्ट तोंडावरती सांगितलं ती पण. आणि मी अशी बसले, माहीचं पप्पा असं बसल्यात, आणि डॉक्टरांनी डायरेक्ट तोंडावर सांगितलं की आता तुम्हाला चालताच येणार नाही. आणि मला काहीच सुचना, मला काय समजाय काय बोलावं ती पण कळेना. डॉक्टरला मला बोलायला सुद्धा येईना तिथं. डोळ्यात तर पाणी होतं पण ती पाणीसुद्धा खाली टिपकना, डोळ्यातलं सुद्धा सगळं म्हणजे असं ही थरथर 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 करत होते, हात ही सगळं थरथर, आणि तोंड ही होटसुद्धा थरथर करत होतं, सगळं डोळं बिळं फपणे ही भोवय आहे असं सगळं थरथर थरथर करत होतं. म्हणजे समजतच नव्हतं मला काय का. मी फक्त म्हणायचे माझ्या बाळाचं काय होईल, बाळाचं काय होईल, एवढंच म्हणायचे फक्त डॉक्टरला. तर डॉक्टर म्हणले की बाळाचं कशाला टेन्शन घेताय, बाळाचे पप्पा आहेत की. मज बाळाचे पप्पा आहेत, पण मी नको का त्याला, मी नको का चांगली त्याला, बाळाचं पप्पा काय करणार आहे, ते एकट्याच्या जीवावर सगळं चालत नाही, हां मी नको का त्याला असं. तर कसं असतं माहिती आहे का, आता दोष कुणाला द्यायचा मला ह्याच्यात कळत नाही, कुणाला दोष द्यावा. तर मी दोष माझा स्वतःवरतीच घेतलेला आहे तो, कारण की कसं आहे माहिती आहे का, माझ्या शरीरात नसतंच तर मी कशाला गेले असते डॉक्टरकडं. ते माझ्या शरीरात होतं म्हणून मी गेले डॉक्टरकडं, डॉक्टरनी ऑपरेशन केलं आणि म्हणून असं झालं. ती व्हायची ती गोष्ट होतीच आणि होणारी गोष्ट टळत नाही. तर तुम्हाला सांगते, तिथून आल्याच्या नंतर मी दोन वर्ष कंप्लीट अशी झोपून होते बाजवरती. आमच्या आईच्या इथे बाज आहे बघा, बऱ्याच जणांनी बघितली असेल, बाज बाहेर असते. तर त्या बाजावर मी दोन वर्ष झोपून होते.
दोन वर्ष झोपून होते तर दोन वर्ष माझं सगळं जाग्यावरती होतं. दोन वर्ष सगळं जागेवरती, सगळं म्हणजे सगळं टॉयलेट बाथरूम सगळं जागेवरतीच होतं. दोन वर्ष सगळं केलं, आईनं केलं, नवऱ्यानं केलं. नवऱ्याने पण मध्ये कधी बोलून दाखवलं नाही, आईनं केलं, नवऱ्यानं केलं, दोघांनी पण केलं माझं, दोघांनी पण केलं. आंघोळ घालायची आई पहिल्यांदा ऑपरेशन झाल्याच्यानंतर घरातच आंघोळ घालायची, कारण आता मला उचलून न्यायचं म्हणजे लय अवघड होतं त्यावेळेला. आणि मग आईने आणि वहिनींनी मला, माझ्या मावस भाऊजाईने पहिल्यांदा आंघोळ घातली होती मला ऑपरेशन झाल्याच्यानंतर. तर सगळं हे काय राहिलं नव्हतं, हे सगळं असं हातात यायचं केस तर सगळं तीन महिने आंघोळ नसल्यावर काय होईल, सगळं हातात यायचं, सगळं हे झालं. आणि मग मी बाहेर नंतरून आले, कारण की कसं आहे माहिती आहे का, माझी पोरगी लहान होती, लहान होती, महिलाही लहान होती. मग मला ती कसं तरी वाटायचं त्या एकाच घरात सगळं मला कसं तरी वाटायचं. मग मी पुन्हा बाहेर आले. बाहेर आल्याच्यानंतर आमची तशी शेजारी एका मामाची खोली आहे, त्या मामाच्या खोलीत बऱ्याच दिवस मी राहिले. म्हणजे डायरेक्ट येताना इकडं चालते मी, आणि मग तिथं राहिले बऱ्याच दिवस. तर मी कसं माहिती आहे का, आपण पण थोडं आहे ना कणखर आणि हे झालं का नाही तर टेन्शन नसतं. माझी आई कुठं जायची का नाही तर सरपणाला ह्याला चालली का नाही, मग माझ्यापाशी एक पाण्याची बाटली भरून ठेवायची. सगळं जेवण बिवण माहीला जर चारायचं असेल तर माझ्यापाशी ठेवायची, मग तिला चारायचं भरायचं कोण असलं तर म्हणजे लय अवघड व्हायचं. माईनं कधी कधी शी जर केली तर मग लईच अवघड व्हायचं. पण माझ्या बारकी भाऊजाई आहे ना, तिनं बोलवलं का नाही वहिनींना की लगेच यायच्या, बोलवलं की यायच्या. जेवण जरी करत असल्या ना तरी हात धुवून लगेच यायच्या माहीकडं बोलवलं तर. त्यांनी पण वहिनींनी पण म्हणजे ज्यांनी केलं ना त्याला मी नाही म्हणतच नाही बरं का, केलं आहे माझ्या भाऊजाईंनी पण त्या. आणि आत्ता पण मी कधी गेले का नाही म्हणजे माझं बरेच दिवस असं खाटावरती आंघोळ करणं, तिथं झोपणं सगळं म्हणजे हेच होतं. असं कधी गेले का नाही मी आता पण गावाकडं माझ्या मोठ्या भाऊजाईच्या इथं भावाच्या इथं गेले का नाही, आता भाऊ तर काही राहिला नाही, पण गेले ना मी कधी पण त्यांच्या इथं, सगळे म्हणतात इथंच आंघोळ करा, घरातच आंघोळ करा. वहिनीने मला आमच्या त्या दोन तीन वेळा तर त्या घरातच आंघोळ घातली आणि पाणी बाहेर काढून द्यायच्या. म्हणजे परिस्थिती माहिती आहे मला सग म्हणजे सगळ्यांना माहिती आहे माझी परिस्थिती. पण कसं माहिती आहे का, समजून घेणार आहे ना त्याचं लय मन मोठं लागतं. तुम्ही सुखात किती पण जा, किती पण सहभागी व्हा, काही पण व्हा, पण एखाद्याच्या दुःखात येऊन सहभागी झालं का नाही त्याला लय भारी वाटतं. तुम्ही काय देऊ नका त्याला, खायला प्यायला काही सुद्धा नेऊ नका, दोन शब्द चांगलं बोला बास, फक्त तीच आयुष्यभर सोबत येतात. अशी माझी अवस्था होती नंतर दोन वर्ष. दोन वर्ष इथं आल्याच्या नंतर तरी काय काय केलं ते तुम्हाला माहिती आहे, सगळं सांगितलेलंच आहे. दोन वर्ष म्हणजे अशी खाटावर झोपून, पण बायका पण यायच्या बसायच्या माझ्या शेजारी हे पण माझं राहणीमान असंच होता, असं रदाळं नव्हतं, घाण नव्हतं, काही नव्हतं. हाय असंच खालचं हातरून पण बाजूला सरून इकडं तिकडं सरून सगळं झटकून नीटनाटकं करून स्वच्छ हे असायची.
माझ्यापाशी सगळं मेकअपचं सामान असायचं माझं. मेकअप तर काय, फेअर लवली पावडरचा डबा, कांगवा, तेलाची बाटली, हे असलंच मेकअपचं सामान, टिकल्याचं डबी बिबी असलंच फक्त. पण पिशवी चोवीस तास खाटाला बांधलेली असायची माझी, चोवीस तास खाटाला बांधलेली. एक असा प्लास्टिकचा मोठा बॉक्सच होता माझ्याकडं, ती त्याच्यात बिस्किटचं पुडं काय नो बायनू त्यात असायचं. <laughs> ती म्हातारी माणसं कशी पहिली ही करायची तसं माझं त्याच्यात सगळं असायचं. ते जुनं दिवस लईच वेगळं वाटत, पण आता नाही किंवा आता मी कुठं बी फिरू शकते. इथं तेच तसं आईच्या इथं कसं होतं, नंतर नंतर आईच्या इथं गेल्यावर मी पण मग आई अशी कागद हातरायची, सरकत जायचं, आंघोळीला जायचं, बाथरूमला जायचं, हे करायचं. आणि आई नंतरून म्हणजे इथं राहिल्याच्या नंतर तिकडं गेल्याच्या नंतर पण.